बुधवार नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस तुमच्यासाठी कसा असेल आज तुमच्या आयुष्यात कोणते बदल होऊ शकतात आज तुमचे नक्षत्र काय म्हणतात समस्या तुमचा जोडीदार तुमचे मनोबल वाढवेल सकारात्मक स्वभावाच्या लोकांसोबत वेळ घालवा व्यवसायात चांगले परिणाम मिळतील कला क्षेत्राशी निगडीत लोक काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करतील वृषभ राशी

वैवाहिक जीवन आनंदी राहील कर्क राशि वैवाहिक जीवनात खास आनंद राहील तुमसे कामचूकपणे करण्याचा प्रयत्न करा व्यवसाय तुम्हाला मोठा नफा मिळू शकतो पद आणि अधिकाराची आकांक्षा वाढेल मान-सन्मानात वाढ होईल सिंह राशि आज कामात अडथळे येऊ विरोधक तुमची खिल्ली उडवू शकतात वैवाहिक संबंधात मतभेद होऊ अचानक आलेल्या आले पाहुण्यांमुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो व्यवसायाबाबत तुम्ही एखाद्या तज्ज्ञाचा सल्ला द्द्धा घेऊ शकता कन्या आज आर्थिक परिस्थिती खूप मजबूत असेल असेल काहीतरी नवीन आणि प्रयोगशील करण्याची इच्छा दैनंदिन कामात तुम्हाला रस असेल कठीण परिस्थितीशी जुळवून घेणे सोपे जाईल तुळ राशी आज कौटुंबिक वातावरण चांगले राही आहे परीक्षेत उत्कृष्ट निकाल मिळतील मित्रांसोबत कुठेतरी फिरता येईल

तुमची दैनिक राशि भविष्य घेण्यासाठी कृपया आमचे चैनल सबस्क्राइब करा धन्यवाद